आणि मोस्टली खूप मोठ्या प्रमाणात नागरिकांना आता मास्क लावून फिरायची सवय लागलेली आहे.
बर बर, खरंय,
मात्र फिरणंच बाहेर जर टाळलं तर लॉकडाऊनमधून सुटका होऊ शकते किंवा कोरोनातून आपण यशस्वीरित्या बाहेर पडू.
टाळलं पाहिजे. बरोबर आहे सिद्धार्थ, तू सांगतोयस ते एकदम बरोबर आहे. बाहेर फिरणंच टाळलं पाहिजे, किमान सोमवारपर्यंत अत्यावश्यक असेल तरच बाहेर पडलं पाहिजे, अन्यथा बाहेर पडता कामा नये. आणि आणखीन जो तू उल्लेख केलास की रुग्णसंख्या कमी झाली आहे तर ही चांगली गोष्ट आहे. औरंगाबादच्या लोकप्रतिनिधींना सुद्धा याची जाणीव होईल आणि तेही शहाणे होतील जनतेसारखे, अशी अपेक्षा करूयात. तुर्तास धन्यवाद. यानंतर जाऊयात कोकणाकडे. शासनानं जाहीर केलेल्या लॉकडाऊनला रत्नागिरीतल्या खेडमध्ये चांगला प्रतिसाद मिळतोय. नेहमी 24 तास गजबजलेला इथला बाजारपेठेचा परिसर इथे शुकशुकाट आहे. खेडच्या बाजारपेठेत आणि मुंबई गोवा महामार्गावरच्या भरणे नाका इथे देखील अत्यावश्यक सेवा वगळता रस्त्यावर चिटपाखरू सुद्धा पाहायला मिळत नाहीये. चंद्रकांत बनकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत रत्नागिरीहून जोडले गेलेत खेडमधून. चंद्रकांत, लोक नियमांचं पालन करतात तर?
हो नक्कीच, कारण ज्या वेळेला शासनाने विकेंड लॉकडाऊन जाहीर केला त्यापासून आज सकाळपासून जर आपण बघितलं तर पूर्ण लॉकडाऊनचं पालन हे रत्नागिरी जिल्ह्यात होत आहे. एकंदरीतच आपण खेडमध्ये बघितलं तर सकाळपासून फक्त अत्यावश्यक सेवा जर वगळल्या तर इतर कोणीही रस्त्यावरती फिरताना आपल्याला दिसत नाहीये. पोलिसांनी ठिकठिकाणी नाकाबंदी केलेली आहे. अगदी मुंबई गोवा महामार्गावर हा नेहमीचा वर्दळीचा महामार्ग आहे. भरणे नाका हा परिसर तर 24 तास गजबजलेला परिसर आहे, पण त्या ठिकाणी सुद्धा अत्यावश्यक वाहनं वगळली तर दुसरं कुठलीही वाहनं या ठिकाणी दिसत नाहीयेत. जे कोण रस्त्यावरती फिरताना दिसतील त्यांची पोलीस कसून चौकशी करत आहेत, कशासाठी बाहेर पडले याची विचारणा करत आहेत. सबळ कारण असेल तरच त्यांना सोडलं जाते, अन्यथा त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई या ठिकाणी केली जाते. आता खेडमध्ये जर आपण एकंदरीत बघितलं तर 136 ऍक्टिव्ह रुग्ण आहेत. जे रुग्णालय आहेत, कोविड केअर सेंटर आहेत ते देखील फुल झालेले आहेत. लोकांनी एका बाजूला मागणी देखील केलेली आहे की शासकीय कोविड सेंटर सुरू करावं अशी मागणी देखील केलेली आहे आणि 2 दिवसामध्ये हा निर्णय घेतला जाईल. एकंदरीतच बघितलं तर आता कोरोना रुग्णांसाठी बेड अवेलेबल नाहीयेत. या सर्व गोष्टींचा विचार करून नागरिकांनी पण कुठेतरी गांभीर्याने हा विषय घेतलेला आहे. सुरुवातीला ज्या वेळेला mini lockdown सुरू केलं त्यावेळेला व्यापाऱ्यांनी मात्र काही प्रमाणात विरोध केला, मात्र त्यांची समजूत शासनाने काढलेली आहे. एका बाजूला वाढते रुग्ण आणि दुसऱ्या बाजूला व्यापाऱ्यांचा विरोध हा देखील याच्यातून समन्वय शासनाने साधलेला आहे, हे आपल्याला आता पाहायला मिळतंय. एकंदरीतच बघितलं तर खेडमध्ये पूर्णपणे शुकशुकाट असलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
बर बर चंद्रकांत, रत्नागिरीतल्या तमाम नागरिकांचं मनपूर्वक अभिनंदन आणि अशाच प्रकारे घरात राहून बाहेर न पडता आणि नियमांचं पालन करून ते राज्य सरकारला, प्रशासनाला, पर्यायानं आपल्या स्वतःला, आपल्या कुटुंबाला पण सहकार्य करतील.
मिलिंद सर.
कारण बाहेर नाही पडलं तरी कोरोनाची साखळी तोडण्यासाठी अप्रत्यक्षरित्या मदत होईल. तुर्तास धन्यवाद. आणि आता जाऊयात थेट यवतमाळला. यवतमाळमध्ये लॉकडाऊनची काय परिस्थिती आहे? भास्कर मेहरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. भास्कर, खरं तर आता ऊन चांगलंच वाढायला लागलंय, तसंही लोक काही वेळेला कमी बाहेर पडतात, पण शासनानं आखून दिलेल्या नियमांबद्दल लोकांच्या मनात भीती आहे का खरंच स्वतःची काळजी करायची म्हणून बाहेर नाही पडत आहेत लोक?
मिलिंदजी, खरं आहे की आता जेव्हा कडक निर्बंध लावण्यात आले तेव्हापासून काही प्रमाणात जे नागरिक आहेत ते बाहेर कमी प्रमाणात पडताना दिसत आहे. मात्र आता विकेंड म्हटल्यानंतर सुरुवातीला सांगण्यात आलं होतं प्रशासनाच्या वतीने सगळं जे आहे ते पूर्णपणे बंद राहील. मात्र अत्यावश्यक ज्या सेवा आहे त्या सेवा सुरू आहे, त्यामुळे काही प्रमाणात ज्या लोकांना अत्यावश्यक वस्तूंची गरज आहे ते लोक बाहेर निघताना या ठिकाणी दिसत आहे. तर यवतमाळ शहराचा आपण जर विचार केला तर मी सध्या आहे यवतमाळच्या दत्त चौकामध्ये. हा जो परिसर आहे हा नेहमी असा गजबजलेला असतो, शेकडो लोक या ठिकाणी भाजीचा वगैरे व्यवसाय करत असतात. मात्र आज पूर्णपणे हा शांत आहे, या ठिकाणी कोणीही दिसत नाही आहे, अशी स्थिती या ठिकाणी आपण बघू शकतो. दुसरी गोष्ट आहे की यवतमाळची जिल्ह्याचा जर विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात कोरोनाचे जे रुग्ण आहेत ते वाढत आहे. 32,700 पेक्षा जास्त आहे रुग्ण या ठिकाणी होऊन गेलेले आतापर्यंत. तर 726 लोकांचा या ठिकाणी मृत्यूसुद्धा झालेला आहे आणि त्यामुळे काही प्रमाणात नागरिकांमध्ये भीतीसुद्धा पसरलेली आहे.
बर बर
आणि अशा स्थितीमध्ये लोक जे शासनाचे जे नियम आहे त्या नियमांचं आता काही प्रमाणात या ठिकाणी पालनसुद्धा करताना दिसत आहे.
बर भास्कर, तुमच्या बाजूला आणि हा जो रस्ता आहे, मुख्य रस्ता आहे शहरातला यवतमाळमधला, तर इथली परिस्थिती काय आहे आपण ती दृश्य तुमच्या कॅमेऱ्यातनं बघण्याचा प्रयत्न करूयात की यवतमाळमध्ये सुद्धा कशा पद्धतीनं कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे.
मात्र अजूनही ग्रामीण भागाचा जर विचार केला तर या ठिकाणी
आणि तुमच्या पाठीमागची दृश्य आपण महाराष्ट्रातल्या जनतेला दाखवूयात की यवतमाळकरांनी लॉकडाऊन पाळलेला आहे आणि ते स्वतः काळजी घेत आहेत या सगळ्याची. आपण पाहतोय यवतमाळमधल्या बाजारपेठेतला हा मुख्य रस्ता पूर्ण बंद आहे, लोक घराबाहेर पडलेले नाहीत, दुकानं बंद आहेत आणि राज्याच्या अन्य जिल्ह्यांप्रमाणेच यवतमाळमध्ये सुद्धा अत्यावश्यक सेवा सोडून बाकी सगळं बंद ठेवण्याचे आदेश आहेत, अर्थातच या 2 दिवसाचे. आणि त्यामुळे या वीकेंड लॉकडाऊनला नागरिकांचा तुर्तास चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय.